वर्धा जिल्ह्यातील पुलगाव येथील डॉक्टर दाम्पत्याचा मुलगा युक्रेनमध्ये पाचव्या वर्षाचे वैद्यकीय शिक्षण घेत आहे. सध्या रशियाने युक्रेनवर हल्ला चढवीत युद्धाची घोषणा केल्यामुळे पुलगावच्या डॉक्टर दाम्पत्याचा एकुलता एक मुलगा युक्रेनमध्ये अडकल्याने त्याला मायदेशी परतण्याची ओढ लागली आहे. पुलगाव शहरातील मुख्य मार्गावर रहिवासी असलेल्या डॉक्टर विजया आणि डॉक्टर चंद्रशेखर काळे यांचा मुलगा समीरण चंद्रशेखर काळे हा सध्या युक्रेनमध्ये आहे. डॉक्टर दाम्पत्यांच्या काळजाचा तुकडा युक्रेनमध्ये अडकल्याने आई वडिलांना चिंता सतावत आहे. जिल्हा प्रशासनाच्या आवाहनाला प्रतिसाद देत समीरणच्या वडिलांनी शनिवारी वर्धा जिल्हाधिकारी कार्यालय गाठून आपला मुलगा युक्रेनमध्ये अडकल्याची माहिती जिल्हा प्रशासनाला दिली आहे. युक्रेनमधील ओडेसा येथील नॅशनल मेडिकल युनिव्हर्सिटीत पुलगाव येथील समीरण चंद्रशेखर काळे हा पाचव्या वर्षाचे वैद्यकीय शिक्षण घेत आहे. मागील 5 वर्षापासून तो युक्रेनच्या शहरात राहत असून सध्या त्याच्यासोबत त्याचे काही मित्रही आहेत. समीरणचा आई वडिलांशी फोनवरून संपर्क नियमित होत असून युक्रेनमधील परिस्थिती कशा पद्धतीने बदलत आहे याची माहिती मुलगा आपल्या आई वडिलांना देत आहे. ओडेसा शहरापासून काही अंतरावर सध्या हल्ले होत असले तरी सध्या स्थिती सुखरूप असल्याचे समीरणने कुटुंबियांना सांगितल्याची माहिती डॉक्टर चंद्रशेखर काळे यांनी 27 फेब्रुवारी रोजी दिली आहे.
आमचा मुलगा समीरन हा युक्रेनमध्ये ओडेसा म्हणून ओडेसा नॅशनल मेडिकल युनिव्हर्सिटी पाचव्या वर्षाला MBBSच्या पाचव्या वर्षाला तो आहे. आणि आतापर्यंत गेल्या 5 वर्षात सर्व व्यवस्थित सुरळीतच होतं, पण आता हे अचानक युद्धाचं सुरू झाल्यामुळं सर्व ट्रॅफिकही बंद झाली आहे आणि विमानाचे रस्ते आणि विमानंसुद्धा बंद झाल्यामुळं आता येणं जरा कठीण होतं. तरी आताच्या नवीन माहितीप्रमाणे तो रात्री काही ट्रॅव्हल्सनी काही मुलं सोबत असून 3 ट्रॅव्हल्स जवळपास आहे त्याच्या, तर त्या 3 ट्रॅव्हल्समध्ये सर्व मुलं निघाले आहे. परंतु आता तिथे प्रश्न असा आहे का ज्या रुमानियाला ते जाऊन राहिले, तर रुमानियाला जाताना जे रोड आहे ते पूर्ण पॅक आहे, कारण त्याच्यावर ट्रॅफिक खूप आहे. त्याच्यामुळे आता ते रुमानियाच्या बॉर्डरपर्यंत केव्हा पोहोचेल हे आता नंतरचं अपडेट आपल्याला मिळेल. या सर्वांची माहिती मी एका अर्जाद्वारे निवासी जिल्हाधिकारी मॅडम यांना पोलीस स्टेशन पुलगाव, आमदार रणजित दादा कांबळे आणि खासदार रामदासजी तडस यांना याची माहिती मी दिलेली आहे आणि त्याला लवकरात लवकर भारतात परत आणण्यासाठी आपण प्रशासन स्तरावर प्रयत्न करावा अशी मी त्यांना विनंती केली आहे आणि तसा विनंती अर्ज त्यांना दिला आहे. आणि त्या सर्वांनी मला आश्वासन सुद्धा दिलं आहे आम्ही या सर्व गोष्टीचा जेवढं जास्त जमते जास्तीत जास्त आणि लवकरात लवकर प्रयत्न करतोय त्याला परत आणण्यासाठी.
अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.